मोठी बातमी, 2 लाखांवर कर्जमाफीचा विचार सुरू असल्याचं एकनाथ शिंदे यांनी म्हटलेलं आहे. बँकांकडून या संदर्भातला आढावा घेतलेला आहे असं शिंदे यांनी म्हटलंय. संपूर्ण कर्जमाफीचा
कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना 50,000 रुपये प्रोत्साहनपर लाभ देण्याच्या या अतिशय शेतकऱ्यांच्या दृष्टीने जिव्हाळ्याच्या कार्यक्रमाला उपस्थित
शेतकऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी, 2 लाखांवरील कर्जमाफीचा विचार सुरू असल्याचं एकनाथ शिंदे यांनी म्हटलेलं आहे. बँकांकडून या संदर्भात जसं की आढावा घेतला आहे असं शिंदे यांनी म्हटलंय. संपूर्ण कर्जमाफीचा विचार, कर्जमाफीबद्दल सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आता समोर आली आहे. सरकार 2 लाख रुपयापर्यंतची कर्जमाफी करण्याची इथं दाट शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. जर तुम्ही शेती पिकावरील आणि शेती पिकासाठी तर मागील 5 ते 6 वर्षापासून जर कर्ज काढून ठेवलं असेल तर तुमच्यासाठी सर्वात आनंदाची बातमी या ठिकाणी आलेली आहे. अखेर शेतकऱ्यांना 2 लाख रुपयापर्यंतचे कर्जमाफी होण्याची दाट शक्यता सरकारच्या माध्यमातून आता वर्तवण्यात आली आहे. सर्व शेतकऱ्यांसाठी ही कर्जमाफी होणार नाही असं सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना स्पष्टपणे सांगण्यात आलं आहे. जर तुम्ही सर्वांचीच कर्जमाफी होईल अशी वाट जर बघत असाल तर तुमच्यासाठी ही बातमी अत्यंत महत्त्वाची आहे. काही ठराविक शेतकऱ्यांचीच कर्जमाफी करण्यात येणार आहे असं सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आलं आहे. कारण मागच्या वेळी मंत्रिमंडळाच्या बैठकीत बावनकुळे जे मंत्री आहेत त्यांनी स्पष्टपणे सांगितलं आहे शेतकऱ्यांना की अनेक शेतकऱ्यांनी चुकीच्या मार्गाने अर्ज काढलेले आहे आणि ते शेती पिकाचे कर्ज इथं काढलेले आहे, अशा प्रकारचे ते जसं की शेतकरी दाखवत आहे आणि त्यामुळे फक्त याच 5 प्रकारच्या शेतकऱ्यांची सरकारकडून आता कर्जमाफी होणार आहे, बाकीच्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार नाही असं सुद्धा सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आलं आहे. त्यामुळे तुम्ही जर शेतीवर इथं कर्ज घेतलं असेल, शेती पिकासाठी कर्ज काढून ठेवलं असेल तर 2 लाख रुपयापर्यंतची सरसकट कर्जमाफी इथं होण्याची दाट शक्यता आहे. परंतु फक्त याच शेतकऱ्यांची कर्जमाफी होण्याची शक्यता आहे, बाकीच्या शेतकऱ्यांना या लाभार्थी जसे की यादीतून बाहेर काढण्यात येणार आहे. त्यामुळे कोणत्या शेतकऱ्यांना आता ही कर्जमाफी होणार आहे, कोणकोणत्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार नाही याची देखील यादी सरकारच्या माध्यमातून आता लावण्यात आली आहे. पत्रकारांनी जेव्हा मुख्यमंत्र्यांना जे हे प्रश्न विचारले तेव्हा त्या प्रश्नांची उत्तर मुख्यमंत्र्यांनी अशी दिली आहेत. ते म्हणाले, यामधील पहिला प्रश्न आहे असा होता की फिक्स कोणत्या तारखेला तुम्ही कर्जमाफी करणार आहात, तर याबद्दल सुद्धा सरकारच्या माध्यमातून आता सकारात्मक भूमिका या ठिकाणी सांगण्यात आलेली आहे. नेमकं मुख्यमंत्र्यांनी काय सांगितलेलं आहे, कोणत्या तारखेला कर्जमाफी करणार असं त्यांनी देखील सांगितलेलं आहे सुद्धा आता तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्यात येणार आहे. त्यानंतर दुसरा प्रश्न पत्रकारांनी इथं सरकारला विचारला, नेमकं तुम्ही 50,000 रुपयेपर्यंतची कर्जमाफी करणार का की 1 लाखांची कर्जमाफी करणार का 2 लाख रुपयापर्यंतची कर्जमाफी करणार, या प्रश्नावर सुद्धा मुख्यमंत्र्यांनी नेमकं काय बोलले आहे हे तुम्हाला आता या व्हिडिओच्या माध्यमातून पुढे आम्ही सांगणारच आहोत. तसेच मुख्यमंत्र्यांनी सांगितलं आहे फक्त याच 5 प्रकारच्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार आहे, बाकीच्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार नाही. त्यामुळे सरकारने आता या ठिकाणी समिती सुद्धा स्थापन करण्याचे इथं ठराविक इथं निर्णय घेतला आहे. समितीच्या माध्यमातून शेतकऱ्यांची प्रत्येक शेतकऱ्यांची इथं कसून चौकशी करण्यात येणार आहे.
चौकशीमध्ये आता शेतकऱ्यांनी खरंच शेती पिकासाठी कर्ज काढलं का हे सरकार आता व्यवस्थित त्या ठिकाणी चौकशी करणार आहे. त्या चौकशीच्या दरम्यान शेतकऱ्यांना आता ही महत्त्वाची कागदपत्रे देखील आता ही समिती तुम्हाला या ठिकाणी मागवणार आहे. आता शेतकरी मित्रांनो, सरकारच्या माध्यमातून समिती आता शेतकऱ्यांची चौकशी करण्यासाठी या ठिकाणी नेमणार आहे. या चौकशीमध्ये आता कागदपत्राची तपासणी दरम्यान शेतकऱ्यांची किती कर्जाची ती माफी होणार आहे, उत्पन्न शेतकऱ्यांचं किती, तुमची जमीन इथं किती आहे, तर भरपूरसे इथं जास्तीत जास्त कमीत कमी यावरून तुमची कर्जमाफी इथं करायची इथं ठरणार आहे. नेमकं मुख्यमंत्र्यांनी याबद्दल काय सांगितलं आहे, कोणत्या 5 प्रकारच्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार आहे, कोणत्या प्रकारच्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार नाही, नेमकं तुम्हाला कोणकोणती कागदपत्रे सरकारला इथे द्यावी लागणार आहे आणि तुम्हाला या कर्जमाफीचा जास्तीत जास्त फायदा व्हावा म्हणून काय काय तुम्हाला करावे लागणार आहे याची संपूर्ण डिटेल्स माहिती ही तुम्हाला सांगण्यात येणार आहे त्यावेळी. परंतु तुम्ही जर का चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर आधी चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवा, जेणेकरून अशीच महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन डेली तुम्हाला भेटत राहणार. शेतकरी मित्रांनो, तर बघा, कर्जमाफीची वाट बघत असाल तर तुमच्यासाठी मोठी आनंदाची बातमी सरकारच्या माध्यमातून आली आहे. सरकार आता 2 लाख रुपयापर्यंतचे कर्जमाफी करण्याचा इथं तयारीत आहे. सरकारच्या माध्यमातून आता तारीख सुद्धा या ठिकाणी जाहीर करण्यात आली आहे. या तारखेला तुम्ही ही महत्त्वाची कागदपत्रे घेऊन तयार राहायचं आहे. मग कोणत्या तारखेला ही कर्जमाफी करण्यात येणार आहे तर तुम्हाला तारीख सुद्धा पुढे सांगण्यात येणार आहे. यासाठी तुम्ही लक्ष देऊन व्हिडिओला बघायचं आहे. बघा, कागदपत्रे तुमच्याजवळ नसतील तर त्या ठिकाणी येईन जसं की वेळेस तुम्हाला कागदपत्रे काढण्यासाठी त्रास होऊ शकतो. त्यामुळे आता ही महत्त्वाची कागदपत्रे आत्ताच तयार करून ठेवा. सांगितल्याप्रमाणे फक्त याच 5 प्रकारच्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होऊ शकते. त्यामुळे तुमचा नंबर यामध्ये कसा लावायचा आहे सुद्धा व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगण्यात येणार आहे. त्यामुळे फक्त लक्ष देऊन ह्या 2 मिनिटाचा व्हिडिओ तुम्हाला बघायचा आहे. शेतकऱ्यांसाठी आताची सगळ्यात मोठी आणि आनंदाची बातमी सरकारच्या माध्यमातून समोर आली आहे. शेतकरी मित्रांनो, तुमची कर्जमाफी नेमकं 1 लाख रुपयापर्यंत होणार की 1.5 लाख रुपयापर्यंत होणार की 2 लाख रुपयापर्यंत होणार, तर सांगण्यात येणार आहे तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला स्पष्टपणे कोणत्या 5 प्रकारच्या शेतकऱ्यांची कर्जमाफी इथं सरकारच्या माध्यमातून होणार आहे त्या आपण पहिल्यांदा पाहून घेऊया. त्यानंतर पाहूया कोणत्या तारखेला कर्जमाफीची तारीख इथे देण्यात आलेली आहे पाहूया, आणि कर्जमाफीसाठी सरकारने सांगितलेले आवश्यक इथं कागदपत्रे तुम्हाला कोणती लागणार आहे तर ते सुद्धा आपण पाहूया. तर बघा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आलं आहे की फक्त गोरगरीब शेतकऱ्यांचीच आम्ही कर्जमाफी करणार आहोत. मंत्रिमंडळातील बावनकुळे साहेब जे आहेत त्यांनी जसं की मंत्री त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की फक्त गरीब आणि गरजू शेतकऱ्यांचीच इथं कर्जमाफी करणार. मग गरीब शेतकऱ्यांची कर्जमाफी करणार म्हटल्यावर तुम्ही गरीब शेतकरी आहात का, तुम्हाला या कर्जमाफीचा फायदा होणार का, त्यासाठी तुम्ही गरीब शेतकरी असण्यासाठी नेमकं काय काय कागदपत्रे सरकारला द्यावी लागणार आहे, कारण या कागदपत्रावरूनच सरकार तुम्ही गरीब आहेत का किंवा गरीब शेतकरी तुम्ही आहेत का, त्यामुळे तुमच्या कागदपत्रामध्ये इथं गरीब शेतकरी कसं दाखवले ते सुद्धा तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून आता पुढे समजणारच आहे. शेतकरी मित्रांनो, आता सरकारने काय सांगितलं की आता सरसकट शेतकऱ्यांची कर्जमाफी करणार नाही. त्याचं कारण म्हणजे आता बावनकुळे जे मंत्री आहेत त्यांनी स्पष्टपणे सांगितलं आहे की अनेक शेतकरी आता जसं की फॉर्च्युनर घेतला आहे शेती पिकावर काढून, इथं मोठमोठ्या गाड्या घेतल्या आहे, जसं की बंगले त्यांनी बांधलेले आहे आणि सरकार इथं त्यांची कर्जमाफी कशी करणार आहे, कारण की गरीब आणि गरजू शेतकऱ्यांचीच इथं कर्जमाफी करावं लागणार आहे. तर बघा, आता तुम्हाला डॉक्युमेंट सांगतो. पिवळे आणि केसरी राशन कार्ड दोन्हीपैकी एक जरी राशन कार्ड तुमच्याजवळ असेल तर तुम्ही जसं की बिंदास राहायचं आहे, तुमची कर्जमाफी हे सरकार आता करणार आहे. सरकारने मागच्या एका भाषणामध्ये सांगितलं आहे की पिवळे व केसरी राशन कार्ड त्यांच्याच शेतकऱ्यांना आम्ही देत असतो ज्यांचे उत्पन्न 2.5 लाखापेक्षा आत असते, म्हणजे वार्षिक उत्पन्न, म्हणजे त्यामुळे त्यांनी सरकारने सांगितलं आहे की पहिले कागदपत्रे तुम्हाला गरीब शेतकरी म्हणून ओळखपत्र इथं म्हणून तुम्हाला पिवळे आणि केसरी राशन कार्ड असायलाच पाहिजे. सरकारच्या माध्यमातून आनंदाची बातमी ही तुमच्यासाठी होती. त्यानंतर बघा, 2 लाख रुपयापर्यंतची कर्जमाफी जास्तीत जास्त होण्याची शक्यता आहे. तुमची कर्जमाफी होणार आहे, परंतु नेमकं कोणत्या तारखेला कर्जमाफी होणार आहे सुद्धा व्हिडिओच्या माध्यमातून पुढे मी तुम्हाला सांगणार आहे. लक्ष देऊन ह्या 2 मिनिटाचा व्हिडिओ तुम्हाला बघायचा आहे. आणि पुढचं महत्त्वाचं कागदपत्र म्हणजेच ज्या बँकेचं कर्ज तुम्ही उदाहरणार्थ स्टेट बँक ऑफ इंडियाचं कर्ज घेतलं असेल किंवा जिल्हा सहकारी बँकेचं तुम्ही किंवा मध्यवर्ती स्टेट बँक ऑफ इंडिया किंवा कोणत्या बँकेचं कर्ज घेतलं असेल तर ज्या तारखेपासून तुम्ही ज्या ठिकाणी शेती पिकासाठी कर्ज काढलं त्या तारखेपासून आतापर्यंतचं सर्व जसं की बँकेचे स्टेटमेंट तुम्हाला आता तयार ठेवायचं आहे. तसंच यामध्ये तुम्ही आतापर्यंतचे बँकेमधून किती टक्के व्याजदराने ते वेळेचे जसे की कर्ज काढलं होतं आतापर्यंत तुम्ही त्या ठिकाणी व्याजदर बँकेला भरला आहे, सर्व डिटेल्स तुम्हाला बँकेकडून मिळणार आहेत, ती तुम्ही आता त्या ठिकाणी व्यवस्थित घेऊन तयार ठेवायची आहे. सरकारने सांगितलं की गरीब शेतकऱ्यांचीच कर्जमाफी करू, मग गरीब शेतकरी म्हटल्यावर आता कसं करायचं बघा. सरकारने सांगितलं की तुमची जमीन जास्त कामा नये, म्हणजे जमीन जास्त तुमची असेल तर तुम्हाला कर्जमाफीचा फायदा होणार नाही. मग सरकारने याबद्दल अजून काय इथं आकडा त्या ठिकाणी जमीन किती असायला पाहिजे, इथं तुमच्याकडे जसं की 20-25 एकर तुमची जमीन असेल तर तुम्हाला या लाभार्थी यादीतून त्या ठिकाणी बाहेर काढल्या जाणार आहे. यादीमधून बाहेर काढल्यानंतर कोणत्या शेतकऱ्यांची कर्जमाफी सरकार करणार आणि कोणत्या तारखेला कर्जमाफी करणार, तर बघा आता शेतकरी मित्रांनो यामध्ये स्पष्टपणे सांगितलं की आता अपात्र त्यांनी त्या ठिकाणी जसं की पात्र म्हणजेच अपात्र या दोन्ही याद्या सरकारने जाहीर केल्या आहे. म्हणजेच सरकार इथं समिती स्थापन करणार आहे, त्यामध्ये तुमची कागदपत्रे चेक करून तुमची कर्जमाफी करायची नाही ते ठरवणार आहे. यामध्ये जर तुमचे उत्पन्न जास्त असेल, सरकारने चेक केलं आणि तुमचे उत्पन्न हे सापडलं म्हणजेच तुम्ही जसं की इन्कम टॅक्स भरत असेल 15-20 लाख रुपयापर्यंत तुमचं वार्षिक उत्पन्न असेल तर सरकार तुमची कर्जमाफी करणार नाही, हे लक्षात ठेवा. कारण सरकार म्हणतंय कर्जमाफी योजना ही गोरगरीब शेतकऱ्यांसाठीच आम्ही तुम्ही इथं काढलेली आहे. श्रीमंत शेतकरी यात असायलाच कामा नये आणि कर्जमाफीचा फायदा तुम्हाला इथं होणार नाही. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या जसं की मनामध्ये प्रश्न निर्माण झाला असेल, आता सरकारच्या माध्यमातून नेमकं कोणती तारीख जाहीर करण्यात आली ज्यामुळे कर्जमाफी होण्याची दाट शक्यता आहे. तर बघा, शेतकऱ्यांचे इथं नेते बच्चू कडू साहेब यांनी त्यांनी इथं सरकारला अल्टिमेट दिलाय, ती म्हणजे 2 ऑक्टोबरला मंत्रालयामध्ये त्या ठिकाणी शेतकऱ्यांचा मोर्चा घेऊन जाणार आहे, अशा प्रकारचे अल्टिमेट सरकारला दिला आहे. त्यामुळे सरकार आता इथं पूर्णपणे कर्जमाफीच्या तारखेला लागलं आहे. त्यामुळे लवकरात लवकर कर्जमाफी होण्याची दाट शक्यता आहे. परंतु कर्जमाफी 1 लाखांची होईल का 2 लाखांची होईल की 1.5 लाखांची होईल की 2.5 लाखांची होईल अजूनही काही सांगितलं नाही, परंतु कर्जमाफी हे नक्की होण्याची शक्यता आहे. येत्या 2 महिन्यामध्येच कर्जमाफी तुमची होण्याची शक्यता आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, कर्जमाफीबद्दल आणि शेतकऱ्यांच्या योजनेबद्दल अशाच प्रश्नांचा नवनवीन अपडेट पाहायचा असेल तुम्हाला तर या चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवा, जेणेकरून अशीच महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन डेली तुम्हाला भेटत राहणार. शेतकरी मित्रांनो, तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या शेतकरी मित्रांना हा व्हिडिओ नक्कीच तुम्हाला शेअर करायचा आहे, जेणेकरून त्यांना देखील या कर्जमाफी संदर्भातील नवीन अपडेट भेटत राहणार. तर मित्रांनो, चला येऊया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.